नमस्कार शेतकरी मित्रांनो, मी अनिल तातोड स्वागत करतो तुमचं आपल्या शेतकरी मित्र या यूट्यूब चॅनलवर. चला तर मित्रांनो, आज आपण बघणार आहोत हल्दवानी (उत्तराखंड) आणि इंदूर येथील कांदा बाजार भाव. तर मित्रांनो, प्रथम आपण पाहणार आहोत हल्दवानी येथील आजचे म्हणजे 17/8/2024चे कांदा बाजार भाव. मित्रांनो, हल्दवानीला आज जो इंदूर सुपर माल आहे हा 3800 रुपये, इंदूरचा ॲव्हरेज माल हा 3600 रुपये, इंदूरचा मीडियम कांदा हा 3400 रुपये, नाशिकचा सुपर कांदा हा मित्रांनो आज 4000 रुपये गेलेला आहे. नाशिकचा ॲव्हरेज माल हा 3800 रुपये, नाशिकचा मीडियम माल हा 3500 रुपये, पुण्याचा सुपर माल हा 4000 रुपये, पुण्याचा मीडियम माल हा 3500 रुपये, शहाजापूरचा सुपर माल हा 3700 रुपये, शहाजापूरचा ॲव्हरेज माल हा 3500 रुपये, तसेच मित्रांनो शहाजापूरचा मीडियम माल हा 3300 रुपये, जोधपूरचा सुपर माल हा 3900 रुपये, जोधपूरचा ॲव्हरेज माल हा 3700 रुपये, तर जोधपूरचा मीडियम माल हा 3400 रुपये. एवढा दर आज हल्दवानी (उत्तराखंड) येथे कांद्याला मिळाला आहे. मित्रांनो, हल्दवानीला नाशिक आणि पुण्याचा मालाला सर्वाधिक भाव म्हणजे 4000 रुपयाचा दर आज मिळत आहे. यानंतर मित्रांनो आपण बघणार आहोत इंदूर येथील कांदा बाजार भाव. मित्रांनो, इंदूरला आज जवळपास 45,000 कट्ट्यांची आवक ही मित्रांनो दाखल झालेली आहे आणि ही कालच्या तुलनेत जर आपण बघितलं तर सुमारे 10 ते 15,000 कट्ट्यांनी कमी आहे. काल इंदूरला 60,000 कट्ट्यांची आवक दाखल झाली होती. पण मित्रांनो, अजून इंदूरचे ऑफिशियल कांदा बाजार भाव हे आलेले नाहीत. मात्र घटलेल्या आवकेवरून आज कांदा बाजार भाव वाढण्याची शक्यता आहे. आता मित्रांनो, कसा वाटला हा व्हिडिओ हे आपल्याला कमेंट करून कळवा. व्हिडिओ आवडला व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. धन्यवाद.